तर हा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आमदारांना कानमंत्र दिलाय. काम करताना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, त्यासाठी दरवर्षी स्वतःचा मेडिकल चेकअप करून घ्या, असा कानमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आमदारांना दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण सोहळा झाल्यानंतर आमदारांसोबत बैठक घेतली. यावेळी त्यांनी आमदारांना कानमंत्र दिलाय. काम करत असताना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, असा कानमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. त्यासाठी दरवर्षी स्वतःचा मेडिकल चेकअप करून घ्या, असंही त्यांनी म्हटलंय. राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करताना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. राजकीय सामाजिक जीवनात काम करताना तब्येतीकडे लक्ष द्या, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणालेत. दरवर्षी मेडिकल चेकअप करून घ्या, असंही त्यांनी म्हटलंय. घरातील पत्नी, मुलगी, आईकडे विशेष लक्ष द्या. योगा किंवा व्यायाम करा. विरोधकांनाही आपलंसं करून घ्या, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणालेत. धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करा. आमदारांनी एक अधिकाऱ्यांसोबत बोलताना नम्रपणे बोला, असं पंतप्रधान म्हणालेत. बदली, दलाली अशा कामांपासून दूर राहा. यावर आमदारांनी काय प्रतिक्रिया दिल्यात त्या पाहूयात.
एकदम चांगला संवाद आहे आणि आनंदमय वातावरण आहे. सगळेजण आनंदी आहे, खुश आहे. मोदीजींच्या प्रेरणादायी भाषणामुळे अनेकांना उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये सगळेजण, मला असं वाटतं की अनेकांना अनेक चांगली प्रेरणा मिळालेली आहे आणि अशा प्रकारे देशाच्या पंतप्रधानांनी वेळ देणं आणि या ठिकाणी संबोधन करणं, सगळ्यांना भेटणं, सगळ्यांना जेवण करणं हे आमचं सौभाग्य.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री मोदीजी एवढं मोठं उत्तुंग असं व्यक्तिमत्व आमच्याशी त्या ठिकाणी संवाद साधत होतं. आपल्या घरातलं मोठं माणूस ज्या पद्धतीने बोलतं त्या पद्धतीने ते आम्हाला सांगत होते, त्यांचा प्रवास सांगत होते, त्यांची तपस्या सांगत होते आणि ते ऐकताना आम्ही खरोखर सगळे मंत्रमुग्ध झालो की असाच माणूस मोठा होत नाही. त्यासाठी बरेच त्यांचा प्रवास, त्यांचा आध्यात्मिक प्रवास, त्यांचा सामाजिक प्रवास, या सगळ्या गोष्टींवरती सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्ही जितकं लोकांमध्ये जाल तितकं तुम्ही प्रगल्भ होता, हे त्यांच्या सांगण्याचं सार मला तरी वाटलं.
आमदारांसाठी असल्याने त्यांनी जीवन मूल्य सांगितले. आमदारांचं मार्गदर्शन हे आमदारांसाठी राहील. सर्वांनाच जर ते मार्गदर्शन सांगितले तर तुम्ही सुद्धा एबी फॉर्म मागाल. 10 वर्षात एखाद्या विद्यापीठात जाऊन जे समजणार नाही ते त्यांनी 2 तासात सांगितलं. विरोधी पक्षाचा संबंध नाही, नो पॉलिटिक्स, राजकारणावर चकार शब्द नाही, फक्त जीवन मूल्य. मनुष्य योनी श्रेष्ठ योनी आहे आणि या श्रेष्ठ योनीमध्ये आपण श्रेष्ठ कर्म कसे करावे यावर अनुभवाचे बोल या विश्व गौरव विश्वनेता नरेंद्र मोदीजींनी सांगितलं.